नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी आता तिच्या जिजूंबरोबर घाईतच बोलायला चाललेली असते. ईश्वरीच्या हातामध्ये खूप थोडा टाईम असतो, त्याच्यामुळे ती खूप घाईत असते. ईश्वरी जाता जाता एका माणसाला सुद्धा धडकून देते. दादा मी जरा घाईत आहे, नंतर येऊन तुमची माफी मागते. आणि ईश्वरी तशीच गाडीवरती पुढे निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णवने फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये फॅशन शो ठेवलेला असतो. आता त्याच्यानंतर अर्णव खूपच स्टाईलमध्ये तिथे एंट्री करतो. मग त्याच्यानंतर मीडियावाले आजूबाजूला जमलेले असतात, ते आता अर्णवचे फोटोज काढत असतात. मग त्याच्यानंतर आता अर्णवला प्रश्न विचारला जातो, सर या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये फॅशन शो ठेवण्याचं काही कारण? मग आता अर्णव लगेच उत्तर देऊ लागतो की या हॉटेलच्या माणसाने मला रिक्वेस्ट केली म्हणूनच इथे हा फॅशन शो ठेवला, तेवढीच हॉटेलची सुद्धा पब्लिसिटी होईल. मग त्याच्यानंतर आता अर्णवला त्याच्या पर्सनल गोष्टीबद्दल प्रश्न विचारले जातात की तुम्ही आता इंदोरला येण्याआधी तुम्ही तुमचा तो जुना वाडा विकत घेतलात, ही गोष्ट खरी आहे का? सगळे आता अर्णवला विचारत असतात की हे खरं आहे का? अर्णव याच्यावरती काहीही उत्तर देत नसतो. सगळे त्याला आता गोंधळात प्रश्न विचारत असतात. अर्णव सगळ्यांना शांत करतो आणि त्यांना सांगतो की that's none of business, he conference या शोसाठी आहे, त्याच्यामुळे तुम्ही तेच प्रश्न मला विचारा. मग त्याच्यानंतर अर्णवला आता दुसरा प्रश्न विचारला जातो की त्या वाड्याशी तुमचा काहीतरी जुना संबंध आहे असं आम्हाला कळलं, हे खरं आहे का? आणि सगळे आता अर्णवला सर सांगा सर सांगा असं गोंधळात विचारत असतात आणि त्यांना म्हणतो की ही कॉन्फरन्स इथेच थांबली. मग आता सगळ्यांमध्ये गोंधळ सुरू होतो की यांनी काही सांगितलंच नाही, याला काय अर्थ आहे? अर्णव आता लगेच तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी त्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आलेली असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता तिथे पोहोचते, तिचं हेल्मेट काढते आणि आता गणपती बाप्पाला म्हणू लागते की गणू बाप्पा आईपासनं लपवून हे सगळं करतीये, फक्त आणि फक्त मी हे सगळं नमूताईच्या खुशीसाठी करतीये, तिच्या जिंदगीचा सवाल आहे आणि फक्त माझ्याकडून हे सगळं काम एकदम सही सलामत होऊन जाऊ दे. ईश्वरी आता गणपती बाप्पाला नमन करते आणि तशी तिकडनं जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच तिचा फोन वाजतो. मग त्याच्यानंतर नम्रताने ईश्वरीला फोन केलेला असतो आणि नम्रता लगेच विचारते, ईशू तू त्यांना भेटलीस का? याच्यावरती आता ईश्वरी तिला उत्तर देऊ लागते, नाही अगं आत्ताच मी हॉटेलच्या बाहेर पोहोचलीये, निघताना मी जिजूंना फोन केला होता, त्यांनी मला इथे रूममध्ये भेटायला बोलवलंय, मी आता पटकनी हॉटेलमध्ये जाते, पण कळत नाहीये की आज इथे खूप सिक्युरिटी आहे. नम्रता आता विचारत असते, का गं काय झालं? तर मग आता आता ईश्वरी म्हणते, माहीत नाही मला ते, पण असं दिसतंय की काहीतरी प्रोग्राम आहे वाटतं, पण जिजूंनी माझं नाव रिसेप्शनला सांगून ठेवलंय, म्हणजे मला कोणीही नाही अडवणार. मग त्याच्यानंतर ईश्वरीच्या मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली असते. ईश्वरी आता नम्रताला सांगते, बरं ताई फोन ठेवते, बॅटरी डाऊन झाली आहे. तिचं बोलणं अर्धवटच राहतं आणि लगेच आता तिचा फोन कट होतो. नम्रताचं बोलणंसुद्धा आता इकडे अर्धवटच राहिलेलं असतं. ईश्वरी आता तिची पर्ससुद्धा गाडीमध्येच ठेवते आणि आता तशीच लगेच तिकडनं आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीची आई आता इकडे नम्रताकडे आलेली असते आणि तिला म्हणते की आवरलं का नाही आणि आता आपली ईश्वरी कुठे आहे? तर मग नम्रता सांगते की असेल इथेच कुठेतरी. मग ईश्वरीची आई म्हणते, बरं ठीक आहे, तुझं आवरलं असेल ना तर मी बाहेरचं बघते. ती तिकडनं निघून जाऊ लागते. पण मात्र तेवढ्यात लगेच ईश्वरीच्या आईला काही बायकांचं बोलणं आठवतं की आपली नम्रता ना खूप नशीबवान आहे, तिला ना किती छान सासर मिळालंय आणि तिचा आत्ताच साखरपुडा मोडला होता, तर लगेच दुसरं चांगलं स्थळसुद्धा मिळालं. मग आता तिला बायकांचं चांगलं बोलणंसुद्धा आठवत असतं आणि तिला लगेच नम्रताच्या सासूचं सुद्धा बोलणं आठवतं की तुमचं मिठाईचं दुकान आमच्या नावावरती करा, म्हणजे तुम्ही आता होकार दिला तर मी लगेच माझ्या मुलाला इथे बोलवेल, पण तोपर्यंत माझा मुलगा बोलल्यावर उभासुद्धा नाही राहणार. आता मग ईश्वरीची आईकडे खूपच कळवळीच्या नजरेने नम्रताकडे पाहत असते. तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरीचे बाबा येतात आणि नम्रताच्या चेहऱ्यावरचा तो सगळा आनंद पाहता ते दोघी दुःखामध्ये तिच्याकडे बघत असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीचे बाबा सुप्रियाला म्हणजेच की ईश्वरीच्या आईला म्हणतात की बघ, आपण दुकानाचे कागद देतोय आणि आपण कागद देऊन काही चुकी तर नाही करत आहे ना? तर मग सुप्रिया आता म्हणू लागते की बघा नमू किती खुशीत दिसतीये, आधी सुद्धा तिचं लग्न मोडलंय आणि आता हेच तर नशिबाने चालून आलंय आणि ते आपण असंच जाऊ द्यायचं का? सुप्रिया म्हणत असते हे सगळं व्यवस्थित पार पडलं आणि मग ती संसाराला लागली ना तर देवच पावला. आणि माझं म्हणणं तर असं आहे की नमूच्या आनंदापेक्षा आपल्याला दुकान मोठं आहे का? मग आता इकडे सुप्रियाचं बोलणं ईश्वरीच्या बाबांना सुद्धा पटतं आणि बाबा आता सुप्रियाला म्हणतात तू बरोबर बोलतीयस. आणि ते दोघीही आता नम्रताकडे पाहत असतात आणि त्यांच्या दोघांनाही तिला खुश पाहता खूप आनंद होतो. त्याच्यानंतर ते दोघी आता तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आता इकडे हॉटेलमध्ये येते आणि तिथे रिसेप्शनवरती विचारते अभिषेक सरांना भेटायचं होतं, रूम नंबर एकशे दोन. मग त्याच्यानंतर ते रिसेप्शनवरचा माणूस ईश्वरीला म्हणतो तुम्ही ईश्वरी देसाईच ना? आणि तो माणूस आता इकडे ईश्वरीला कशा पद्धतीने रूममध्ये जायचं ते सांगतो. ईश्वरी आता इकडे रूम शोधत असते पण मात्र तिला रूमच सापडत नसते. ते एवढं मोठं हॉटेल असतं त्याच्यामुळे ईश्वरीला नेमकं कुठे जाऊ आणि कुठे नको जाऊ काहीही समजत नसतं. ईश्वरी गोंधळामध्येच असते आणि तेवढ्यात तिचा चुकून धक्का तिथे असणाऱ्या फ्लॉवर पॉटला लागतो आणि त्याच्यामुळे ते काचेचं असल्यामुळे खाली पडतं आणि लगेच ते फुटतं. ते सगळं पाहता ईश्वरीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी आता आश्चर्याने इकडे तिकडे पाहायला लागते पण मात्र तेवढ्यात लगेच मागणं अरविंद येतो आणि तो ईश्वरीला बघतो आणि ते फ्लॉवर पॉटसुद्धा पडलेलं पाहतो. मग त्याच्यानंतर ईश्वरीचं लक्ष रूम नंबर दोनशे एककडे जातं. ईश्वरी विचार करते हे फ्लॉवर पॉट पडलं तर पडू दे आणि ईश्वरी तशीच लगेच पुढे निघून जाते. पण मात्र अरविंदने ईश्वरीचा चेहरा पाहिलेला नसतो पण मात्र ते फ्लॉवर पॉट पडलेलं पाहिलं असतं. ईश्वरी तशीच पुढे दोनशे एकमध्ये निघून जाते. मग त्याच्यानंतर आता तिच्या जिजूंना पाहते आणि खूप खुश होते. अरविंद लगेच आता इकडे रूम नंबर दोनशे एककडे येऊ लागतो कारण त्याला पाहायचं असतं की ती मुलगी नेमकं कोण आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे फ्लॉवर पॉट पडलेलं पाहता इकडे आता अरविंद त्याच्या सिक्युरिटीला सांगतो हे एवढं सगळं क्लीन करायला सांगा. मग त्याच्यानंतर अरविंद आता इकडे रूम नंबर दोनशे एककडे येतो. ईश्वरी आता तिथे जिजूंसमोर हात जोडत म्हणत असते, जिजू प्लीज मला हा चान्स सोडायचा नव्हता आणि या लग्नासाठी आधीच खूप खर्च झालाय. इकडे आता अरविंद दाराशी येतो आणि त्यांच्या दोघांचंही सगळं बोलणं ऐकत असतो.
ईश्वरी म्हणत असते की मी या लग्नासाठी काहीही करेल. इकडे अरविंदने अभिषेकचा चेहरा पाहिलेला नसतो, पण मात्र त्याने फक्त ईश्वरीचं बोलणं ऐकलेलं असतो आणि तो तसाच लगेच पुढे निघून जातो. ईश्वरी आता तिच्या जिजूंना म्हणत असते, जिजू मी कोणालाही न सांगता दुकानाचे कागद घेऊन आली आहे, तुम्ही प्लीज तुमच्या आईवडिलांना समजवा ना, तुम्हीच त्यांना सांगून टाका की तुम्हाला नको आहे दुकानाचे कागद, म्हणजे बघा ना सगळं एकदम बढिया होऊन जाईल. जिजू आता म्हणत असतात की ईश्वरी ठीक आहे, मी करतो काहीतरी, मला थोडासा वेळ दे, मी काढतो या प्रॉब्लेमचं सोल्युशन, माझ्यावरती विश्वास आहे ना, ट्रस्ट मी. याच्यावरती ईश्वरी आता म्हणू लागते, हो जिजू, आणि ताईचा तर तुमच्यावरती खूप विश्वास आहे. ईश्वरी आता म्हणत असते, जिजू नाही ना जाणार आमचं दुकान? तर मग त्याच्यानंतर इकडे जिजूसुद्धा म्हणतात की ईश्वरी अजिबात टेन्शन घेऊ नकोस. हे सगळं ऐकल्यानंतर तर ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ईश्वरी तिच्या जिजूंना खूप thank you बोलते. ईश्वरी म्हणत असते, तुम्ही माझं एकदम चांगलंच टेन्शनच दूर करून टाकलं, मी आज ना माझ्या हातचा तुम्हाला स्पेशल जिलाबा खिलवते, समोसा, कचोरी, दहीवडे सगळं तर फेमसच आहे आमच्या दुकानात. ईश्वरी आता म्हणत असते, जिजू मी बोलत कशाला बसलीये, ताई वाट बघत असेल आणि घरातले सगळेच वाट बघत असतील, येते मी. मग त्याच्यानंतर ईश्वरी निघून जाऊ लागते आणि परत मागे येत म्हणते, आणि तुम्ही सुद्धा लवकर या आमच्या घरी वाजत गाजत वरात घेऊन. आणि ईश्वरी खुश होत लगेच तिकडनं निघून जाते. इकडे अभिषेकच्या डोक्यामध्ये तर वेगळंच काहीतरी सुरू असतं. अभिषेक सुद्धा आता या प्लॅनमध्ये सामील असतो आणि अभिषेकला सुद्धा ते दुकानाचे कागद हवे असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरीच्या बोलण्याची आणि त्याची सगळी त्याने रेकॉर्डिंग करून घेतलेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीची आई घरामध्ये आता ते कागद शोधत असतात, पण मात्र तिला दुकानाचे कागद हे कुठेही सापडत नसतात. ईश्वरीचे बाबासुद्धा म्हणत असतात की सुप्रिया अगं लाल फाईल होती, मला चांगलं आठवतंय आणि मी व्यवस्थित जपून ठेवली होती, पण मात्र ती फाईल आता ईश्वरीकडे असते, त्याच्यामुळे फाईल त्यांना सापडतच नसते. सुप्रिया म्हणत असते की इथेच ठेवले होते दुकानाचे कागदपत्र, मग गेले कुठे? त्यांच्या दोघांची कागद शोधण्यासाठी धडपड सुरू असते. तेवढ्यात लगेच तिथे आता दाराशी नम्रता येते आणि नम्रता ते सगळं पाहते. बाबा म्हणत असतात ते कागद मिळतच नाहीयेत, गायब झालेत. पण मात्र आता सुप्रियाला वेगळंच टेन्शन आलेलं असतं की आता आपण काय करायचं, वरात सुद्धा दाराशी येईल. इकडे नम्रता आता स्वतःशीच विचार करत म्हणते, इशू तर हॉटेलवरती पोहोचली होती, तिचं काही बोलणं झालं की नाही, तिचा फोन पण बंद पडलाय आणि नेमकं आता कळणार कसं की तिथे झालंय काय. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आता बाहेर येते आणि ते फ्लॉवर पॉट पडलेलं पाहता तिथे ते नसतंच. मग ईश्वरी आता विचार करते की हा तर पडला होता आणि तिथे नवीन बास पाहता तिला खूप आनंद होतो. ईश्वरी आता म्हणू लागते, अरे वा एकदम बढिया, साफसफाईसुद्धा झाली, नवीन बाससुद्धा ठेवला, एकदम फाईव्ह स्टार. ईश्वरी तशीच आता पुढे येऊ लागते. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे फॅशन शो सुरू झालेला असतो आणि एक एक मॉडेल आता इकडे रॅम्प वॉक करत असते. समोर आता अर्णवसुद्धा बसलेला असतो आणि अर्णवसुद्धा त्या एका एका मॉडेलला बघत असतो. अंजलीसुद्धा आलेली असते आणि आजूबाजूचे लोकसुद्धा खुश होत शो एन्जॉय करत असतात. मग त्याच्यानंतर आता एक एक करत एक एक मॉडेल तिथे समोर येत असते आणि अंजलीसुद्धा ते सगळं पाहत असते आणि तीसुद्धा खूप खुश असते. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे दुसरी मॉडेल येते.
एक एक करत सगळ्या मॉडेलचा रॅम्प वॉक होत असतो. इकडे अंजलीला काहीतरी हवं असतं, त्याच्यामुळे लगेच ती अर्णवला आवाज देत म्हणते की चिंटू ऐक ना. तर मग अर्णव लगेच आता रागात अंजलीकडे पाहतो, म्हणजेच की अर्णव अर्णवने तिला सांगितलेलं असतं की मला चिंटू बोलू नकोस. अंजली म्हणते मी आलेच. इथे अर्णव विचारतो कुठे चाललीस, त्याच्यावरती अंजली म्हणते की त्यांना फोन करते. इथे आवाज येतोय, फोन कसा करू? तर मग अंजली लगेच आता तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर इकडे आता एक प्रॉब्लेम झालेला असतो की नेक्स्ट मुलगी आता जिला स्टेजवरती जायचं असतं ती सापडतच नसते आणि त्याच्यामुळे इकडे आता मुलींना टेन्शनच आलेलं असतं. मग त्याच्यानंतर त्या मुलींना वेगळाच भीती असते की ती मुलगी जर आली नाही तर अर्णव सर जीव घेतील. आता त्या मुलीला सगळे शोधायला चाललेले असतात. एक एक करत त्या मुलीला शोधत असतात आणि आता ईश्वरी हॉटेलच्या बाहेर येत असते आणि ईश्वरीला बाहेर कसं जायचं तेच समजत नसतं. ईश्वरी आता इकडे तिकडे फिरत फिरत रस्ता शोधत असते. त्या मुली आता त्या मॉडेलला शोधत असतात, पण मात्र त्यांना सुद्धा ती कुठेही सापडत नसते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता ईश्वरीला फोन लावत असते. मग आजूबाजूच्या बायकांमध्ये चर्चा सुरू होते की लग्नाचा मुहूर्त जवळ येत चाललाय आणि नम्रताची लहान बहीण ईश्वरी गायब आहे म्हणे. त्या बायकांमध्ये चर्चा सुरू असते की आपल्या बहिणीच्या लग्नामध्ये असं बेजबाबदारपणे कोणी वागतं का? तर मग त्याच्यानंतर जयू आता त्या बायकांकडे येते आणि त्यांना ओरडत म्हणते, काय गं काय चाललंय, इथे का बसलात, गुरुजींना काहीतरी मदत करा आणि गौरीहराची तयारी कोणी करणार आहे का, की सब कुछ मुझे ही करना पडेगा. मग ती बाई म्हणते की आत्या करतो ना. आत्या शब्द ऐकल्यानंतर जयू चिडते आणि तिला ओरडत म्हणते की मला आत्या नाही म्हणायचं, मला जयूच म्हणायचं, कारण मी तुझी आत्या नाही आहे, माझं वय काय फार नाही आहे, तुझ्यापेक्षा पाच दहा वर्षाने लहानच असेल. त्या बायका आता जयूच्या बोलण्यावरती लगेच गालातल्या गालात हसत असतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू नम्रताकडे येते. मग त्याच्यानंतर जयू नम्रताशी बोलू लागते, पण मात्र तेवढ्यात त्या बायकांमध्ये चर्चा सुरू होते की नम्रताचा नवरा यू एसमध्ये शिकलाय वाटतं, त्याला पगारसुद्धा भरपूर असणार आणि मेन म्हणजे एकुलता एक मुलगा आहे तो. तेवढ्यात तिथे सुप्रियासुद्धा येते आणि सुप्रिया त्या बायकांचं बोलणं ऐकता आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, नम्रतासाठी ते दुकान त्यांना देणं हा निर्णय बरोबरच आहे. जयू इकडे लगेच त्यांना ओरडत म्हणते, अगं काय गं झाली का बडबड सुरू परत, मी म्हणाले होते ना नाश्ता संपेल जा पटकन. तर मग त्या बायका लगेच तिकडनं निघून जातात आणि आता सुप्रिया इकडे जयूकडे आणि नम्रताकडे येते. सुप्रिया नम्रताला विचारते, अगं नमू दुकानाचे कागदपत्र तुझ्या कपाटात आहेत का? आता नम्रताला नेमकं काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. सुप्रिया आता म्हणत असते, अगं हमेशा ज्या जागेवरती कागदपत्र असतात ना तिथनं ते गायब आहेत. जयूसुद्धा नम्रताला म्हणत असते, अगं तुला आई काहीतरी विचारतीये, दुकानाचे कागद नेमकं कुठे आहेत हे माहिती आहे का तुला? अगं आम्ही कधीपासून शोधतोय ते मिळतच नाहीयेत. जयू आणि सुप्रियासुद्धा ते दुकानाचे कागद शोधत असतात, पण मात्र नम्रताला चांगलंच माहिती असतं की कागद कुठे आहेत. नम्रता फक्त ईश्वरीची वाट पाहत असते. त्यानंतर आता इकडे शो तर सुरूच असतो आणि एक एक मॉडेल स्टेजवरती येत असते आणि रॅम्प वॉक करून निघून जात असते. ईश्वरी आता त्या हॉटेलमध्ये चुकलेली असते आणि नेमकं कुठून आणि कसं बाहेर जायचं काहीही समजत नसतं. तेवढ्यात त्या दोन मु दोन मुली ज्या मॉडेल शोधत असतात त्या आता ईश्वरीकडे येतात आणि ईश्वरीचा तो सगळा मेकअप पाहता लगेच तिला विचारतात, अगं तू इथे काय करतीयस? याच्यावरती ईश्वरी म्हणते, माझा रस्ताच चुकला, माझा रस्ता चुकलाय, कुठून जायचंय? तर मग त्या मुली म्हणत असतात, अगं तुला इथूनच जायचंय.
त्या मुलींना असं वाटतं की ती त्यांची हरवलेली मॉडेलच आहे. त्या लगेच ईश्वरीचा हात पकडतात, तिला आता स्टेजवरती घेऊन जात असतात. ईश्वरीला आता त्या मेकअप रूममध्ये आणतात. त्या मुली आता ईश्वरीला शेला लावत म्हणतात की नेक्स्ट एंट्री तुझीच आहे, आता तुला जायचं आहे. ईश्वरी म्हणत असते, अहो काय चाललंय तुमचं, मला घरी जायचं आहे. ईश्वरी बोलत असते, पण मात्र त्या कोणी ईश्वरीचं काही बोलणं ऐकून घेत नाही आणि त्या लगेच ईश्वरीला स्टेजवरती पाठवून देतात. ईश्वरी सांगत असते, अहो माझं ऐकून घ्या, मला बाहेर जायचं आहे. पण मात्र कोणी काही ईश्वरीचं ऐकत नाही. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नमूला असं पुतळ्यासारखं उभं राहिलेलं पाहता जयू तिच्याकडे येते आणि तिला म्हणते, अशी शांत का आहेस, तुला माहिती का दुकानाचे कागद कुठे आहेत? नमू आता त्यांना दोघींनाही काही उत्तर देत नाही आणि शांतच असते. सुप्रिया सुद्धा विचारत असते की अगं नमू काहीतरी बोल, तुला माहिती आहेत का कागद कुठे आहेत? नम्रता आता खोटं बोलत म्हणते की आत्या मला नाही माहिती दुकानाचे कागद कुठे आहेत. जयूला आता प्रश्न पडलेला असतो की असे जादू केल्यासारखे कागद गायब कसे काय होतील. जयू म्हणत असते, अगं जर तुझ्या सासूला जर कळलं ना ती तिकडे तमाशा सुरू करेल. सुप्रियाला जयूला काय करावं काहीही समजत नसतं. जयू आता लगेच इकडे नम्रताला विचारते की इशू कुठे आहे? सुप्रिया सुद्धा म्हणत असते, खरंच ही मुलगी कुठे गेली आहे, मगापासून तिचा काहीही अतापता नाही आहे. आणि त्यांना सगळ्यांना ईश्वरी नेमकं कुठे गेली हा प्रश्न पडलेला असतो. नम्रताला चांगलंच माहिती असतं आणि ईश्वरीचं नाव घेतल्यानंतर नम्रता आणखीनच घाबरते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीला स्टेजवरती पाठवलं जातं. ईश्वरीला नेमकं कसं काय करायचं काहीही समजत नाही. आजूबाजूचे लोक, कॅमेरे, सिक्युरिटी हे सगळं पाहता ईश्वरीला काय करावं काहीही समजत नाही. अर्णवच्या लक्षात येतं की ही तीच मुलगी आहे जी फ्लॉवर पॉटचा बास तोडून गेली होती. ईश्वरी पूर्ण गोंधळून गेलेली असते, ती एकाच जागी स्तब्ध उभी असते. तर लोकांमध्ये लगेच चर्चा सुरू होते की हे सगळं नेमकं काय सुरू आहे. इकडे दुसरीकडे जयू आता ओरडत म्हणत असते, ही मुलगी गायब आहे, घरामध्ये काय टेन्शन सुरू आहे, काय सुरू आहे ते सगळं तिला सोडून आणि ही गायब आहे, तरी मी बोललेच होते. आता सुप्रियाला काय करावं काहीही कळत नसतं. जयू आणि सुप्रिया या दोघीही कागद शोधायला जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मीडियामध्ये चर्चा सुरू होते की ही मुलगी अशी का उभी आहे, म्हणजे ती नक्की मॉडेलच आहे ना. आता अर्णव त्यांच्या दोघांचंही ते बोलणं ऐकतो. त्या मुली म्हणत असतात की हिला बहुतेक रॅम्पवॉक येत नाही, कशी उभी आहे ही शांतपणे. आणि ईश्वरी एका जागेवरती शांतपणे उभीच असते. आता तेवढ्यात लगेच तिच्या ईश्वरीच्या बाजूला दोन मुली येऊन उभे राहतात आणि त्यातली एक मुलगी ईश्वरीला म्हणते की आगे चलते रहिये. आणि मग त्याच्यानंतर त्या दोघी ईश्वरीचा हात पकडतात आणि तिला पुढे घेऊन येऊ लागतात. ईश्वरीला नेमकं हे सगळं काय चाललंय काहीही माहिती नसतं. ईश्वरी आता इकडे पुढे येते आणि कॅमेऱ्याच्या उजेडामुळे तिच्या डोळ्यांना त्रास होत असतो. इकडे आजूबाजूचे लोक तर ईश्वरीकडे पाहून हसत असतात, कारण त्यांना वाटत असतं की ही मुलगी अशी काय करते, म्हणजे ही नक्की मॉडेलच आहे का? पण मात्र ईश्वरी मॉडेल नसतेच. त्या दोन्हीही मुली तिकडनं निघून जातात आणि एक एक करत मागणं सगळ्या मॉडेल येऊन उभे राहतात. पण मात्र ईश्वरी गोंधळात पुढेच तशीच उभी असते आणि अर्णव तो सगळा प्रकार पाहत असतो. त्या मुलींमध्ये, मीडियावाल्या मुलींमध्ये चर्चा सुरू होते की नेमकं या मुलीला काय झालंय, अशी ठोंब्यासारखी का उभी आहे, ही बहुतेक फॅशन शोची वाट लावायला आली आहे. ईश्वरी तर आता पूर्ण घाबरून गेलेली असते. अर्णव आता चिडतो आणि ईश्वरीवरती ओरडत म्हणतो की हे सगळं काय चाललंय. ईश्वरी आता घाबरते, तिचा पाय सटकतो, तशीच ती खाली पडते आणि अर्णव लगेच तिला पकडतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नम्रताच्या सासूला घडलेला प्रकार समजलेला असतो.
कारण अभिषेकने तो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला त्याच्या आईला पाठवलेला असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रताची सासू लगेच त्यांना ओरडत म्हणत असते, तुम्हाला लाज नाही वाटत का, तुम्ही तुमच्या मुलीला जावयाकडे डील करायला पाठवता. मग त्याच्यानंतर नम्रता आता इकडे अभिषेकला म्हणते की तुम्हाला खरंच आमचं दुकान हवं आहे का, तर अभिषेक तिला स्पष्टपणे हो बोलतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे फॅशन शोची वाट लागल्यामुळे आता अरविंद भयंकर चिडलेला असतो आणि तो ईश्वरीला एका रूममध्ये घेऊन येतो. ईश्वरी अरविंदकडे हात जोडत म्हणत असते, मी जर वेळेत नाही गेले तर माझ्या ताईचं लग्न मोडेल. तर मग आता इकडे अरविंद चिडत म्हणतो की मोडू दे, तुमच्यासारख्या मुलींना काय फरक पडतो, तुम्ही एक गेला की दुसरा पटवाल. अर्णवचं बोलणं पाहता आता ईश्वरी त्याला स्पष्टपणे बोलते की हे सगळं जे बोललाय ते तुम्ही तुमच्या बहिणीबद्दल बोलाल का? तर मग आता इकडे त्याच्या बहिणीच्या चारित्र्यावरती डाग पडणार हे पाहता अर्णव लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो आणि ईश्वरीला कडे रागारागाने बघत असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.